ज्याला आपण म्हणू भूमिका घेतली, त्या भूमिकेला फार मोठ्या प्रमाणामध्ये काही लोक एक तर नाव देत आहेत, परंतु मी मला स्वतःला असं वाटतं की मतभेद व्यक्त करणं हे काही चुकीचं नाही आहे. दुसरं, त्याच्या अगोदर कोविडच्या काळामध्ये बुलेट ट्रेनच्या स्वरूपात मी जेव्हा इथे आले होते त्यावेळेला मी अनेक वर्ष शिवसेनेच्यामध्ये काम केल्यावरती एक गोष्ट स्पष्ट दिसत होती की अनेक प्रश्न जे आहेत ते अनिर्णित राहत होतेच, परंतु त्याचबरोबर ज्यांनी दोन दोनदा तीन तीनदा जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांना त्यांची कामं होण्याच्यासाठी आमची सत्ता असून सुद्धा, आमचे मुख्यमंत्री तत्कालीन त्यावेळेला उद्धवजी ठाकरे असून सुद्धा त्या प्रमाणामध्ये तेवढा काही न्याय मिळालेला नव्हता. दुसरं म्हणजे कार्य, मी व्यक्तिगत टीका करत नाही आहे, सिस्टीमवर करते टीका. भेटण्याच्या संदर्भात सुद्धा त्यांना बऱ्याचशा अडचणी होत्या, अनेक वेळेला वेळा मिळायच्या नाहीत, त्याच्यावरती प्रश्न तयार होत होते. त्या सगळ्या तपशिलात मी जात नाही, परंतु एकनाथजी शिंदे यांनी तो निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर गेल्या सव्वा दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये ज्या प्रकारनी समाजाच्या प्रत्येक घटकाला न्याय देणारे निर्णय घेतलेले आहेत ते जर का पाहिलं तर अगदी निश्चितपणाने आपण म्हणू शकतो की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करण्यासाठी ते आटोकाट प्रयत्न करत आहेत. जुने तुमच्यापैकी जाणते पत्रकार आहेत, यू पी ए आघाडी आणि दुसऱ्या बाजूला एन डी ए आघाडी. त्या एन डी ए आघाडीच्या मध्ये शिवसेना ही पंच्याण्णवच्या पासून काम करत होती. पंच्याण्णवला आमचं युतीचं सरकार आलं आणि त्याच्यानंतर मग अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले. त्या काळामध्ये तीन मुद्दे सातत्याने घेतले जात होते. एक म्हणजे महत्त्वाचं म्हणजे तीनशे सत्तरावं कलम रद्द केलं पाहिजे, अयोध्येमध्ये राम मंदिर बांधायचं आणि तिसरं तलाक पीडित महिलांना न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून काही कोर्टाच्या माध्यमातून आपण काही त्यांना दिलासा देऊ शकतो का हे बघितलं जावं, अशा पद्धतीने काम होत होतं. तुमच्यापैकी काहींना कल्पना असेल, परंतु आपले बरेचसे मुस्लिम सत्यशोधक मंडळाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा स्वतः बाळासाहेब ठाकरे यांनी बोलवून सय्यदभाईंना त्यावेळेला खटला चालवण्यासाठी त्या काळामध्ये स्वतः मदत आर्थिक केलेली होती की त्यांच्यावर हल्ले होत आहेत, तलाक पीडित महिलांना बरेच प्रश्न आहेत, तर त्या दृष्टीने तुम्ही काम करा. या तिन्ही मुद्द्यांना नंतरच्या काळामध्ये आपण पाहिलं की दोन हजार चौदा नंतर जसं सरकार बदललं आणि शिवसेना भाजप युतीचं सरकार राज्यात आलं आणि केंद्रामध्येही एन डी एचं सरकार आलं, त्याच्यानंतर आपण पाहिलं की तलाक पीडित महिलांना न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून कोर्टाच्या माध्यमातून तोडगा काढण्यामध्ये आला. रामजन्मभूमीच्या जागीसुद्धा कुठेही एक रक्तलांछित किंवा हिंसात्मक पद्धतीने पुढे काही न करता सुद्धा व्यवस्थित जमिनीची विभागणी एक तृतीयांश एक तृतीयांश एक तृतीयांश करून सन्माननीय सनदशीर असा तोडगा काढून हजारो भारतीयांच्या मनामध्ये आणि देश जगातल्या सगळ्या लोकांच्या मनामध्ये असणारं राम मंदिर तिथे व्यवस्थित कायद्याचा उपयोग करून बांधण्यामध्ये आलं आणि त्याच्यामध्ये सर्व धर्माचा सन्मान ठेवण्याचा प्रयत्न केला गेला. आणि तीनशे सत्तरावं कलम काश्मीरमध्ये आपण पाहिलं की रद्द करण्यामध्ये आलं. त्याच्यानंतर दहा वर्ष निवडणुकासुद्धा झाल्या नव्हत्या, परंतु दहा वर्षाच्या नंतर निवडणुका तिथे काश्मीरला शांतपणे झाल्या आणि जरी बहुमत भाजपला मिळालं नाही तरीसुद्धा इतर पक्षांनी बहुमत मिळाल्याबरोबर ताबडतोब आता तीनशे सत्तर कलम परत आणावं म्हणून विधानसभेमध्ये आंदोलन सुरू केलेले हे मोदी साहेबांनी परवा आपल्या निदर्शनाला आणलं. तर हे तिन्ही चारी जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांमधले दोन मुद्दे अधिक माझ्याशी जे संबंधित आहेत त्या पार्श्वभूमीवरती मी शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून काम करण्याचा निर्णय घेतला. एक.